नमस्कार मैत्रिणींनो, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. तर मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही देखील मजेतच असाल. तर आता सणवाराची सुरुवात झाली आहे आणि सणावारात आपण गृहिणी एवढे बिझी असतो की दिवसाची संध्याकाळ कशी होते आणि संध्याकाळची सकाळ कशी होते हे देखील आपल्याला कळत नाही. येणाऱ्या सणावारासाठी आपण आधीच काही तयारी करून ठेवली, काही प्लॅनिंग्स करून ठेवल्या तर वेळेवर आपला गोंधळ देखील उडणार नाही, पैशाचीही बचत होणार आणि आपल्याला जे सणावारामध्ये घालायचं आहे किंवा डेकोरेट करायचं आहे त्याची देखील सोय आधीच होऊन राहणार. आता सणवार म्हटलं की प्रत्येक गृहिणीलाच वाटतं की आपलं घर आपण व्यवस्थित ऑर्गनाईज ठेवावं, घराची क्लिनिंग करावी, त्याचबरोबर जे फेस्टिवल्स आहेत त्यासाठी काहीतरी नवीन डेकोरेशन तयार करावं, काहीतरी वेगळं घालावं जेणेकरून आपण छान दिसू. पण रोजच्या कामाच्या धावपळीत आपण हे सगळं विसरूनच जातो. फक्त आपल्या डोक्यात असते रोजची धुनी, पुसणी, भांडी आणि रोजचा स्वयंपाक. त्यामध्येच आपला एवढा वेळ जातो की हे सगळं करायला आपल्याला वेळच मिळत नाही. आता बघा, लवकरच गणपती गौरीचा सण येणार आहे. मग त्यासाठी आपल्याला घराचं क्लिनिंग देखील करायचं आहे, इतर गोष्टीही करायच्या असतात. मग एक प्लॅनिंग करायचं की दिवसाचा घरातला एक छोटासा कोपरा क्लीन करायचा, जेणेकरून गौरी गणपती येतपर्यंत तुमचं घर पूर्णपणे क्लीन होणार. तर आज मी या बेडरूमचा स्टडी टेबल क्लीन केला होता, पण जर का पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केले असते तर जे कामाचं दाखवायचं आहे ते राहूनच गेलं असतं. व्हिडिओही मोठा झाला असता आणि तुम्हाला पाहायलाही कंटाळा आला असता. सध्या तरी सोशल मीडियावर तुम्ही रेडीमेड रांगोळीचे बरेचसे व्हिडिओज बघितले असेल. बरेचशा ज्या गृहिणी आहेत त्या या रांगोळ्या विकण्याचा देखील बिझनेस करीत आहेत. आणि तुम्हाला सांगू, ही रांगोळी बनवायला खूप इझी आहे. जर तुम्ही खूप जास्त बिझी असाल तर तुम्ही या रांगोळ्या मागवू शकता व जर का तुमच्याकडे भरपूरसा वेळ दिवसाचा वाचत असेल तर तुम्ही या रांगोळ्या घरी देखील बनवू शकता. बनवायला अगदी इझी आहे. आजकाल तर याचे क्लासेस देखील चालतात, पण मला वाटत नाही की याच्या यात काही क्लासेस करायची गरज आहे. तर तुम्ही जी ही ट्रान्सपरंट शीट बघू शकता ती अगदी पाच की सहा रुपयाला एक शीट येते. जस्ट फेविकॉल लागणार आहे आणि रांगोळी लागणार आहे. यातल्या भरपूरशा ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घरातच असतात, फक्त जी ओ एच पी शीट आहे ती तुम्हाला विकत आणावी लागेल. इथे जेव्हा आपण फेविकॉलवर रांगोळी टाकतो ना, तर ती अगदी पाच मिनिटासाठी आपल्याला सुकू द्यायची आहे. त्यानंतर एखादा प्लेन कागद घ्यायचा आहे आणि त्याने या रांगोळीवर व्यवस्थित प्रेस करायचे आहे. आता रांगोळी व्यवस्थित फेविकॉलला चिपकली गेली आहे. या व्यतिरिक्त आपण त्याला पाच मिनिट सुकूही दिले आहे आणि त्यानंतर हलक्या हाताने झटकून एक्स्ट्रा रांगोळी काढून घ्यायची आहे. बघू शकता किती इझी आहे. माझ्या मते तर ही रांगोळी कोणीही बनवू शकतं. आता एक प्रश्न मात्र प्रत्येकालाच पडू शकतो की डिझाईन कशी काढायची.
आता बरेच जण असेही असतात की त्यांना डिझाईन काढता येत नाही. मग अशा वेळेस तुम्ही एखादी मोबाईलमधून डिझाईन काढायची आहे त्याचं प्रिंटआउट किंवा झेरॉक्स काढून आणा. त्यावर ही जी ओ एच पी शीट आहे ती ठेवायची आहे. ट्रान्सपरंट असल्यामुळे वरच्या साईडला जी परमनंट मार्कर येते किंवा एखादी चांगली स्केच पेन असेल जी पुसल्या जाणार नाही, अशा पेनच्या हेल्पने ही डिझाईन तुम्ही त्या ओ एच पी शीटवर ड्रॉ करून घ्या. आता मला चार कमळ बनवायची होती. आता प्रत्येक कमळ मी ओ एच पी शीटवर वेगवेगळी काढणार आहे का? मी एका पेजवर पहिले कमळ ड्रॉ करून घेतला आणि त्यानंतर ओ एच पी शीट त्यावर ठेवून वरच्या साईडला मार्करने हे फूल मी काढलेले आहे. आणि बघू शकता दिसायला अगदी सुंदर आहे, बनवायलाही खूप सोपी आहे. मी सेकंड टाईम अशा प्रकारचा डी आय वाय ट्राय करत आहे. याआधी वटसावित्रीची रांगोळी मी तुमच्यासोबत शेअर केली होती, त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे आणि एकदम डिटेलमध्ये मी त्यामध्ये तुम्हाला समजावून सांगितले आहे. बघा दिसायला किती छान दिसत आहे आणि बनवायला अगदी सोपी आहे. अगदी एक दीड तासातच तुमचा हा डी आय वाय रेडी होतो. तर इथे मी चार कमळाची फुले बनवली होती. ही फुले थोड्या वेळ सुकायसाठी ठेवली होती, जेणेकरून जी रांगोळी त्याला आपण स्टिक केली आहे ती लवकर निघणार नाही. आणि तोपर्यंत आपल्याला जर वेळ असेल तर तुम्ही किचनमधली देखील काम करू शकता. आता मला थोडीशी नाश्त्याची भांडी घासायची होती, त्याचबरोबर थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं, तर मी चहा देखील करून घेतला. वेळ होतं तर भांडी देखील जी थोडीफार भांडी होती ती देखील अलमारीमध्ये पुसून लावून घेतली. असं जर केलं तर आपली घरातली कामे देखील संपणार आणि आपल्याला काहीतरी नवीन शिकल्यासारखं देखील होणार. आता जी रांगोळी आहे ती आपल्या रोजच्या जीवनातलाच एक भाग आहे. बरेच जणांच्या घरी रोजच दारासमोर रांगोळी काढली जाते आणि सणावारात तर सगळेजण काढतात. मग अशा वेळेस आपण आपली सोय पहिलेच करून ठेवली तर कामाच्या गडबडीत जरी आपल्याला वेळ मिळाला नाही तर आपण इझिली रांगोळी काढू शकतो. मीन्स हे पॅचेस जर डायरेक्टली आपण ठेवले तर आपली रांगोळी काढल्यासारखी होईल. घरात जर लहान मुले असतील तर ती रांगोळी खराब करण्याचाही धोका राहणार नाही आणि आपल्या वेळेची बचतही होणार. आता आपल्या गृहिणींचं म्हणणं असतं की घरात लहान मुले असतील तर हे डी आय वाय वगैरे बनवायला वेळच मिळत नाही. आधी मी देखील असेच म्हणायचे, पण असं म्हणत राहिलं तर आपण आपल्या आयुष्यात काहीच करू शकत नाही. आता ही रेडीमेड रांगोळी मी बनवत होते आणि तेवढ्यातच माझी मुलगी आली, तिला तयार केले, जेवू घातले आणि त्यानंतर तिला देखील हे काम दिलं. लहान मुलांना त्यांना काहीतरी नवीन करायचं असतं, रोजचं तेच तेच करून ते कंटाळलेले असतात. आपल्याला काहीतरी करायचं आहे, मग आपण त्यांना वेळ देऊ शकत नाही, मग त्यांना कंटाळवाण्यासारखं वाटतं आणि मग ते फोन बघतात. मग अशा वेळेस त्यांनाही जर कामाला लावलं तर ते देखील काहीतरी नवीन शिकणार, भलेही ते काम बिघडवणार पण त्यांना कुठलं तरी काम केल्यासारखं वाटतं. तर हा डी आय वाय काही दिवसाआधीच येणार होता, पण तिने माझ्या दोन ओ एच पी शीट खराब केल्या आणि त्यामुळे तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायचाच राहून गेले. तर इथे तिने गोंधळ घातला होता आणि जो गणपती कलर केला आहे ना तो तिने केला आहे, पण थोडंसं माझं दुर्लक्ष झालं आणि तिने काहीतरी रेड कलरनी कारभार करून ठेवला.
इथे मी पूर्ण रूम साफ करून घेतली, हे या रांगोळ्या सुकायला ठेवल्या आणि माझ्या लक्षात आले की जेव्हाही आपल्याला रेडीमेड रांगोळी बनवायची असते ना, तर आपल्याला एकदम कोरडी रांगोळी वापरायची असते. त्यामध्ये हलकंसं जरी पाणी सुटलेलं असेल तर ती रांगोळी रेडीमेड रांगोळीसाठी वापरायची नाही. तर तुम्ही आता गणपती बघितलं असेल, यामध्ये हलकासा ओलावा आला, कारण त्यामध्ये जो आम्ही पिवळा कलर वापरला तो मागच्या वर्षीचा होता आणि तो हलकासा ओला होता तरी देखील आम्ही वापरला. तर कुठलीही वस्तू आपण शिकतो ना, त्यामध्ये आपल्याला काही ना काही नोटीस करायला येतं. जेव्हा आपण ती वस्तू वारंवार बनवतो तेव्हा मात्र आपण त्या वस्तूमध्ये परफेक्ट होतो. म्हणूनच आता नेक्स्ट टाईम जेव्हाही मला डी I Y रांगोळी बनवायची असेल ना, तेव्हा जी ओली रांगोळी आहे ती मी यूज करणार नाही. इथे मी रांगोळी सुकायला ठेवली होती आणि नियालाही झोपवले. तर दुपारचं थोडंफार काम राहिलं होतं तर ते देखील केलं. घरात जर पसारा असेल ना तर माझं डोकं चालत नाही व माझ्यासोबत असं व्हायचं की तीच कामे मी करत बसायची आणि सगळे काम संपतपर्यंत एवढं थकल्यासारखं व्हायचं की कुठलंच काम करायची इच्छा होत नाही. तर याच कारणामुळे तुम्ही लक्षात घेतलं असेल की माझ्या यूट्यूब चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ येत नाही, कुठलीही कन्सिस्टन्सी नाही आहे. कधी हप्त्याला, कधी दोन दिवसाला, कधी दहा दिवसाला असा व्हिडिओ येतो. काही दिवसापासनं मी एक रुटीन सेट केला आहे व त्याचा मला खूप फायदा होतो आहे आणि मी एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर देखील केले आहे. तर इथे सणावारासाठी आपल्या गृहिणींचं सर्वात महत्त्वाचं काम असतं की सणावाराला साडी कुठली घालायची, तर तेच माझं डिसाईड करणं चाललेलं होतं. तर बाजूला नवरोबा बसले होते आणि त्यांना विचारत होते की मी कुठली साडी घालू. तर ही एक पिंक साडी आहे आणि एक येलो कलरची साडी आहे. तर या साड्यांसाठी मी ऑनलाईन काही रेडीमेड ब्लाऊज मागवले होते, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बरेचदा होतं ना की टेलर ब्लाऊज शिवून देत नाही, तर मी अशा रेडीमेड ब्लाऊजची अरेंजमेंट करून ठेवली आहे. तर हा एक पिंक कलरचा मी मीशोवरून ब्लाऊज मागवला. ब्लाऊजची क्वालिटी नो डाऊट खूप छान आहे, पण हा साईजमध्ये मला मोठा आला, बघू शकता. तर मी एक्सचेंज करणार आहे आणि छोटा साईज मागवणार आहे. जर का तुम्हाला मागवायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. खरंच छान आहे जर का तुम्ही स्लीवलेस वापरत असाल, कारण याला बाही दिलेली नाही. तर त्यानंतर ही एक येलो साडी आहे, याला देखील मला पिकोफॉल करायची आहे. एकदम हलकी फुलकी साडी आहे, तर ही देखील एखाद्या सणावाराला घालता येईल. तर त्याचीच तयारी माझी चालू होती. आणि तुम्ही एक मल्टी कलर ब्लाऊज व्हिडिओमध्ये बघू शकता. हा ब्लाऊज देखील मी ऑनलाईन मागवला होता, एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअरही केला आहे. बरेच जणांनी हा ब्लाऊज विकत देखील घेतला होता त्या लिंकच्या थ्रू आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे. पण बरेचदा जेव्हा तुम्ही ऑनलाईन ऑलरेडी स्टिच असलेले ब्लाऊज घेता तर त्याची फिटिंग येत नाही, तर मग ते आपल्याला व्यवस्थित फिट करावं लागतं. माझ्याकडे हा एक मल्टी कलर ब्लाऊज आहे आणि तो माझ्या प्रत्येक साडीसोबतच मॅच होतो. जर का वेळेवर ब्लाऊज नाही मिळाला तर तुम्ही अशा प्रकारे एखाद्या ब्लाऊजची सोय करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सणावाराला तुमच्या आवडीची साडी नेसता येईल.
कपडे काढायसाठी टेरेसवर गेले होते आणि एवढा मस्त व्ह्यू दिसत होता. आता मी उत्तराखंडामध्ये राहते तर मसुरी साईडचा हा व्ह्यू होता, त्यामुळे तो देखील व्हिडिओ काढला आणि तुमच्यासोबत शेअर केला. व संध्याकाळी थोडासा वेळ होता तर या रांगोळ्या व्यवस्थित सुकल्या होत्या, तर त्याला व्यवस्थित ब्लॅक कलरने अंडरलाईन करून घेतले आहे. जर तुम्हाला हे अंडरलाईन जमत नसेल तर तुम्ही एखाद्या मोठ्या मार्करचा देखील यूज करून याला व्यवस्थित अंडरलाईन करू शकता. इथे मी याला सिम्पलच डेकोरेट केले आहे. तुम्ही वाटेल तर यामध्ये छोटे छोटे मोती किंवा कुठलेही छोटे छोटे स्टोन्स वगैरे वापरून देखील याला आणखी डेकोरेट करू शकता. व ही गणपतीची रांगोळी पूर्णपणे खराब झाली आहे कारण ओला कलर होता, तर मी यावरचा कलर पूर्ण रिमूव्ह करणार आहे आणि पुन्हा यात कलर भरणार आहे. नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत नक्की शेअर करणार. कुठलाही सणवार म्हटलं की आपल्याला दिव्यासाठी भरपूर वाती लागतात आणि आता तर रेग्युलर सण येणार आहे, तर त्यासाठी ना मार्केटमध्ये तुपाच्या वाती विकत मिळतात, पण या देखील बनवायला खूप इझी असतात आणि घरीच तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारचा जो मोल्डेड ट्रे असतो ना आपला बर्फ जमवायचा, तर त्याचा यूज करायचा आहे. पण यात देखील मी चूक केली आहे. याआधी जेव्हा मी या वाती बनवल्या होत्या ना तर मी फक्त तुपाचा यूज केला होता. बरेच जण म्हणतात की दिव्यासाठी फक्त तुपच वापरावं, पण या जेव्हा तुम्ही वाती तुपाच्या बनवता आणि तुम्ही भरपूरशे यूट्यूब व्हिडिओजमध्ये देखील बघितलं असेल की फक्त तुपाच्या दाखवतात, व त्या वाती बनल्यानंतर खूप छान सेटही झाल्या असतात. पण थोडा वेळ झाला जेव्हा आपण त्याला फ्रीजच्या बाहेर ठेवतो ना तर ते मेल्ट होतात, म्हणून ते आपल्याला व्हिडिओत दिसत नाही, त्यामुळे आपण त्यांच्यासारखंच ट्राय करतो. तर मेल्ट व्हावं नाही बाहेर ठेवल्यानंतरही, त्यासाठीच मी डालडा घातलेला आहे. ज्या मार्केटमध्ये तुपाच्या पूर्ण वाती मिळतात ना त्यामध्ये तर डालडा आणि फक्त मेणबत्ती मिक्स असते, त्यामुळे मार्केटमधून चुकूनही घेऊ नका. बनवायला अगदी सोपे आहे, तुम्ही घरीच बनवू शकता. तर इथे मी डबल बाय बॉइलिंग प्रोसेसने हे सगळं जेवढं काही तूप होतं ते व्यवस्थित मेल्ट करून घेतलं आणि जो आपला बर्फाचा ट्रे आहे त्यामध्ये आपल्याला वाती ठेवायची आहे व्हिडिओ दाखवल्यानुसार, आणि मग थोडेसे दोन दोन चमच तूप घालायचं आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये व्यवस्थित चांगल्या प्रकारे सेट होतपर्यंत ठेवायचं आहे. तर ही प्रोसिजर मी रात्री केली होती, त्यामुळे वाती कशा सेट झाल्या हे मी तुम्हाला दाखवले नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवणार. व त्यानंतर सणावारासाठी आपण आपलं देवघर खूप छान डेकोरेट करतो. तर देवासाठी काही ड्रेसेस मी लोकल मार्केटमधूनच आणले होते, पण खूप महागडे मिळतात, मला माहिती नव्हतं. आणि दिसायला बघा किती सिंपल आहे. तर माझ्याकडे ज्याही लेस उपलब्ध होत्या तर त्याच लेस मी याला चिपकवले आहे आणि तुम्हाला खरंच दाखवते, लेस लावल्यानंतर हे ड्रेसेस एवढे सुंदर दिसतात ना, व बनवायलाही खूप इझी आहे. जर तुमच्याकडे प्रिंटेड ब्लाऊज पीस असेल तर त्याचा देखील उपयोग तुम्ही करून बनवू शकता. तर लक्ष्मी मातेसाठी मी ड्रेस घरीच बनवणार आहे, बनवायला अगदी सोपी आहे आणि यूट्यूबवर भरपूरसे व्हिडिओज उपलब्ध आहेत, ते पाहून देखील आपण हे वेगवेगळे डी I Y घरीच बनवू शकतो. पण बरेचदा मशीन लागते, आता माझ्याकडे शिलाई मशीन असल्यामुळे हे डी I Y मी घरीच ट्राय करू शकते आणि येत्या व्हिडिओमध्ये हे डी I Y मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार. या ज्या वस्तू आहे ना मार्केटमध्ये खूपच महागड्या आहे. इंस्टाग्रामवर वगैरे तुम्ही बघितलं असेल, साधं चौरंगाचं आसन घ्यायचं जरी असेल तर पाचशे सहाशेला वगैरे आहे, कमळ आसन वगैरे.
किती सोपे आहे. जर का तुमच्याकडे शिलाई मशीन असेल आणि तुम्ही गृहिणी असाल तर हे छोटे छोटे डी आय वाय घरीच बनवू शकता. अगदी तुमचे पैसेही वाचेल, तुम्हाला काहीतरी नवीन शिकल्यासारखंही होईल आणि तुमच्या सणावाराची सोय देखील होणार. तर जे तुम्ही टेबल बघू शकता ब्राऊन कलरचा, सॉरी रेड कलरचा आणि जे क्रीम कलरचं टेबल आहे ते देखील मी आदल्या एका व्हिडिओमध्ये कसं बनवायचं ते शेअर केलं होतं आणि बनवायला अगदी सोपे आहे. तुम्ही जर का तो व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा नक्की बघा, वाटेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देखील देते. मैत्रिणींनो, असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. जर का या व्हिडिओमधून काहीतरी शिकल्यासारखं वाटलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा. आणि दिवसाच्या शेवटी मी माझी सगळी टास्क पूर्ण केली होती, फक्त चिवड्याचा टास्क राहिला होता, तरी देखील मी खूप खुश होते. जर का तुम्हाला असे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.